मोरपिसावर साकारली विठ्ठलाची चित्रकृती. प्रमोद मूर्ती यांची चित्रकलेमधून विठ्ठल भक्ती. वडिलांबरोबर श्री विठ्ठल दर्शन घेता आलं नाही, मोरपिसांवर साकारली श्री विठ्ठल चित्राकृती. श्री विष्णू अवतारातील श्रीकृष्ण आवारामध्ये मोरपीस परिधान केल्याचे दिसते. श्रीकृष्णाने परिधान केलेला मोरपीस हे संदेशाचं प्रतीक आहे. श्री विठ्ठलाला प्रिय असलेल्या मोरपिसावर प्रमोद मूर्ती यांनी श्री विठ्ठल चित्रकृती साकारून भगवंत चरणी सेवा समर्पित केली आहे. प्रमोद मूर्ती हे गडहिंग्लज येथील असून सद्यस्थितीत पुणे येथे स्थायिक झाले. कलाकार म्हणून ते विविध विषयांवर काम करत असतात. छत्रपती शिवाजी महाराजांचे तांत्रिक संदर्भ घेत साकारलेली चित्र, महाराजांचा जेरोटोपवर अभ्यास करून साकारलेली कलाकृती अशा अन्य अनेक कलाकृती निर्माण केल्या. कोरोना काळात आपल्या वडिलांबरोबर पंढरपूरमध्ये आल्यानंतर श्री विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन होऊ न शकल्यामुळे व्यथित झालेल्या प्रमोद मूर्ती यांना पुण्यातील जांगड यांच्याबरोबर श्री विठ्ठल मंदिरातील मेघडंबरीवरील चांदी बसवण्याचं काम मिळाले. साक्षात विठुरायाचे बोलावणे आल्याची जाणीव मनात ठेवून मूर्ती यांनी मोरपिसावर श्री विठ्ठलाची मूर्ती साकारली. वडिलांबरोबर श्री विठ्ठलाचं दर्शन घेता आले नसले तरी मेघडंबरीवरील चांदी बसवण्याचं काम करताना मोरपिसावर साकारलेली ही विठ्ठल चित्रकृती मनाला समाधान देणारी असून निश्चितच घरातील ज्येष्ठ व्यक्तींची पुण्याई असे म्हणत श्री विठ्ठल कृपेमुळे हे शक्य आहे अशी भावना व्यक्त केली.